महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड एमआयडीसी हद्दीमधून महिला आणि पुरुष बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. महाड तालुक्यातील बिरवाडी टाकी कोंड येथे 21 वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. मीनाक्षी निशिकांत सोलम असं बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव आहे. मीनाक्षी ही मित्राला उसने पैसे दिलेले आणण्यासाठी पुणे येथे निघून गेली होती. ती अद्यापपर्यंत घरी परत न आल्यामुळे मीनाक्षी हिचा पती निशिकांत उमाजी सोलम यानं महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. मीनाक्षी ही 25 सप्टेंबर रोजी घरातून निघून गेली. घरच्यांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे तपास केला, मात्र मीनाक्षी कुठेही न आढळल्यामुळे घरच्यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि मीनाक्षी बेपत्ता असल्याची तक्रार 1 ऑक्टोबर रोजी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल केली. रंग सावळा, उंची 4 फूट 9 इंच, अंगानं मध्यम, चेहरा उभट, अंगावर गुलाबी रंगाचा टॉप, ब्ल्यू रंगाची जीन्स, सोबत रेनकोट आणि साधी पिशवी असं वर्णन पोलिसांनी तक्रारीमध्ये नमूद केलं असून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला हवालदार निलिमा गायकवाड या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करत आहेत. संबंधित महिला जर कोणाला आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन महाड एमआयडीसी पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.